Action India TV news, हर खबर सच्चाई की ओर.
चारगाव चौकी येथे 15 डिसेंबर ते 22 डिसेंबरपर्यंत श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे उद्घाटन माननीय श्री संतोष मनोहर ठाणेदार, पोलीस स्टेशन शिरपूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय डॉक्टर हरिभाऊ डोरलीकर, राजुरा, जिल्हा चंद्रपूर यांचा सत्कार करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चारगाव चौकी, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ येथे भव्य श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन भागवताचार्य हबप प्रशांत भोयर महाराज यांच्या सुश्राव्य रसाळवाणीतून संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील भाविक जनतेने या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. भागवता सच्चा हबप श्री सूर्यभान गुंजेकर गायक, हबप श्री पुरुषोत्तम पेटकुले गायक, हबप श्री रोशन बावणे हार्मोनियम वादक, हबप श्री सचिन गापसे तबला वादक, हबप श्री मधुसूदन मते मृदुंगाचार्य, हबप श्री गणेश पराते दृश्यकार. यावेळी सोहळ्यात चारगाव चौकी येथील व परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक विनोद मावरेसह वणी तालुका प्रतिनिधी देवेंद्र शिखरे.
महाराज, संत नामदेव महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे महाराज, सुरुवातीला मी यांना नमन करतो, यांच्या पुढे नतमस्तक होतो. मला आपण या ठिकाणी बोलवलं याच्याबद्दल सुरुवातीलाच मी आपले आभारी आहे. एक 10-15 दिवसापूर्वी मी आपल्या पोलीस स्टेशनला ठाणेदार म्हणून रुजू झालो. तसं पाहिलं तर मी या जिल्ह्याचा आहे. फरक फक्त एवढाच आहे, मी तिकडे अडाण नदी काठचा आहे आणि तुम्ही इकडे वर्धा आणि पैनगंगा नदी काठचा आहे. सुरुवातीला काही दिवसापूर्वी मी मुकुटबनला होतो, त्याच्यानंतर तिकडे उमरखेड, बिटरगाव आणि आता इथे शिरपूर. आपण नर्मदा परिक्रमा ऐकली असेल, पण माझी हे आता पैनगंगा परिक्रमा चालू आहे. महाराष्ट्रामध्ये संतांची परंपरा आहे आणि मी जेव्हा MA ला होतो तेव्हा संत साहित्य मराठी साहित्यामध्ये माझं ते अभ्यासाला आलेलं आहे. मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा समाजाला गरज पडली, महाराष्ट्रातील जे सन्माननीय जे संत आहेत त्यांनी पुढे येऊन समाजाला त्या त्या काळामध्ये त्या त्या वेळेला आपण पुढे सुरू ठेवली. याच्याबद्दल चारगाववासियांचं जेवढं अभिनंदन करायला पाहिजे तेवढं कमी आहे. आपल्याकडे या कार्यक्रमासाठी किंवा या सप्त्यासाठी असलेले अबू भोयर महाराज यांचं मी माझ्याच पोलीस स्टेशनचं एक गाव असल्यामुळे म्हणून मी या गावचा या ठाणेदार म्हणून तुमचंही मी स्वागत करतो.
तसं पाहिलं तर पोलीस आम्ही एवढं मोठं जरी नसलो तरी आम्ही तुमचं एक मिळतं जुळतंच काम करतो. जेव्हा समाज संतांच्या शब्दाने सुधरत नाही किंवा संतांचं ऐकत नाही की तुमच्यासारख्या महाराजांचं ऐकत नाही, तेव्हा आपल्या तरुण सागर महाराजांनी म्हटलं होतं की समाजाला जेव्हा संतांचे शब्द कमी पडतात तेव्हा मग गरज पडते ते पोलिसांची. तेव्हाच आम्ही या ठिकाणी आमच्या होते.
क्या बात है.
आणि आम्हाला असं वाटतं की भविष्याची गरज पडू नये. आम्ही एक गुन्हेगाराविरुद्ध, मी महाराज एक वयाच्या 18व्या वर्षापासून सर्व्हिसमध्ये, एक 23 वर्षापासून, एक 23 वर्षाचा अनुभव आहे मला. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करण्याचा अनुभव आहे, वेगवेगळ्या मोठ्या ठिकाणी काम करण्याचा अनुभव आहे. पण आपला जो हा एरिया आहे, हा भाग आहे, खूप शांत आहे. त्या प्रकारचे इथं चॅलेंजेस नाही आहे, त्या प्रकारचे गुन्हे नाही आहेत. परंतु मी जेव्हा इथून बदलून जाईन 2 वर्षानं, 1.5 वर्षानं, मला काहीतरी शिकायला मिळेल. आणि या 2 वर्षामध्ये मला जेवढं या भागासाठी करता येईल, गुन्हेगारी मुक्त करता येईल, तेवढा मी प्रयत्न करेल. आणि जेव्हा तुमच्या लोकांना माझी गरज पडेल, एक ठाणेदार म्हणून, एक पोलीस म्हणून तुमच्यासाठी मी तत्पर हजर असेल, एवढी मी ग्वाही देतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.